नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज आपण पशुपालन करत असताना बऱ्याच आजूबाजूंच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतो, परंतु याच गोष्टी आपल्याला पशुपालनामध्ये कामी येऊ शकतात किंवा मदतीला येऊ शकतात, हे आपल्याला माहिती आहे का? होय, जसं की आपण गव्हाचे काड हे जाळून टाकतो, परंतु तेच काड जर आपण आपल्या गायींच्या आहारामध्ये वापरलं तर निश्चित पद्धतीनं आपल्या पशूंना चांगल्या पद्धतीचा आहार मिळतो आणि आपल्याला त्याचा फायदा होतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यापासून आपण पशुपालनामध्ये फायदे करून घेऊ शकतो. त्यातीलच एक विषय म्हणजे आपल्या जनावरांसाठी बेडिंग करणं. आता यामध्ये सुद्धा आपण नैसर्गिक संसाधनांचा वापर करून चांगल्या पद्धतीचं व आरामदायक व लुसलुशीत असं बेडिंग आपल्या गायींसाठी तयार करू शकतो. ते कसं काय, तर आपल्याला माहिती आहे की आता ऊस तुटून जात आहेत आणि ती राहिलेली पाचट आपण जाळून टाकतो, परंतु तीच पाचट जर आपण आपल्या जनावरांच्या गोठ्यामध्ये विस्कटली आणि तिचं बेडिंग केलं तर अतिशय उत्तम पद्धतीनं नैसर्गिक पद्धतीचं बेडिंग आपण आपल्या गायींसाठी तयार करू शकतो. याविषयीचा हा संपूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज आपण विडणी येथे श्री गणेश आदलिंगे यांच्या गोठ्यावरती आलेलो आहे आणि आज त्यांच्या गोठ्यामध्ये त्यांनी, तुम्ही पाहू शकत असाल आमच्या पाठीमागे की त्यांनी इथे पाचट अंथरलेले आहे त्यांच्या गोठ्यामध्ये. तर त्याचं कारण काय आहे आणि त्यांनी पाचट का अंथरली आणि त्या पाचटीपासून त्यांना पशुपालनामध्ये काय फायदे होत आहेत हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला. आज तुमच्या गोठ्यामध्ये ही पाचट दिसते आणि तुम्ही ही पाचट अंथरली आहे, तर याचे काय फायदे होतात आणि तुम्ही का अंथरली ही पाचट?
आता आपण पहिल्यांदा म्हणजे पहिले कोबा करत होतो, कोब्याला साधारण भरपूर खर्च होतोय आणि आता हे पाचट हातारल्यानंतरनं जनावरांच्या नाक्या किंवा जनावरं स्वच्छ राहणे आणि त्याचं खत होणे आणि जनावरांना बसण्यासाठी अगदी आता थंडी भरपूर आहे. थंडी भरपूर असल्यामुळं गाया जर पाचटावर बसल्या तर उष्णता थोडीशी त्यातून त्यांना निर्माण होती. आणि आमच्या गोविंद डेअरीने EMI दिलेलं आहे, ते आम्ही टाकल्यामुळं त्याची कुजवण क्षमता बी भरपूर होती आणि रानात जी वेस्टेज जाणार होतं ते आम्ही इथं त्याचा खत तयार करण्यासाठी फायदा म्हणजे पाचट टाकलेला आहे. त्याच्यामुळं आमच्या गाया बी व्यवस्थित थंडीच्या बी सुरक्षित राहते त्या आणि खत बी व्यवस्थित होत आहे.
बरं बरं, म्हणजे एकंदरीत जे आपण पाचट आता ऊस जात आहेत तर ते रानात जाळतो, त्यापेक्षा आपण जर आपल्या गोठ्यामध्ये जर अंतरली तर निश्चित पद्धतीनं आपल्या ह्यांना फायदा होईल.
100%
मग आता तुम्हाला त्या पाचट अंतरल्यापासून तुम्हाला काय फरक जाणवलाय का गोठ्यामध्ये, की गायींचे बसतायत उठतायत चांगल्या पद्धतीनं, त्यांना काय फरक पडलाय त्यांच्या ह्याच्यावर?
त्यांना काय फरक पडलाय म्हणजे संध्याकाळच्या गाया थंडीमुळे थोडंसं एका जागेवर बसत होत्या, पण आता पाचट टाकल्यामुळे जी बसल्या की गाया उठतच नाही, त्या एक ती उष्णता त्यांच्यात ती निर्माण होती पाष्टीमुळं. आणि जे ओलं समजा गोट्यात राहतं ते ओलं अजिबात राहत नाही. ओल नसल्यामुळं खाली गरम राहतं, गरम असल्यामुळं गाया भरपूर वेळ बसत्यात, बसल्यामुळे रवंत जास्त काळ होतो आणि पचनक्रिया बी चांगली होती आणि दूध जी थंडीत कमी पडतंय ती सुद्धा कमी पडायचं कमी बंद झालं आहे म्हणजे. हां, दुधाची बी लेवल जिथली तिथंच आहे.
बरोबर आहे. खरंच खूप छान तुम्ही हा जो प्रयोग तुमच्या गोठ्यामध्ये केला आहे. म्हणजे जे आपण पाचट जाळून टाकणार आहे किंवा त्याचा आपल्याला जो तोटा होणार आहे रानाला, म्हणजे पाचट जाळल्यापासून, तोही वाचला जातोय. आणि दुसरी गोष्ट, आपल्या गोठ्यामध्ये चांगल्या पद्धतीचं खत तयार होते.
तयार होते.
म्हणजे एकंदरीत ही सायकल तयार होते की गोठ्यातून शेतापर्यंत आणि शेतातून परत गोठ्यापर्यंत, म्हणजे एक सायकल तयार होते आणि त्यांना त्यापासून आपल्याला भरपूर असा फायदा होतोय. तर पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, खरं तर आपण अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीचे प्रयोग कसे आपल्या गोठ्यावरती राबवले जाऊ शकतात या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. आज आपण जर विचार केला तर आपण आज पाचट शेतामध्ये असलेली पाचट आपण जाळून टाकतो ऊस तुटून गेल्यानंतरनं, आणि ती जाळल्यानंतरनं आपल्या ज्या शेतामधील कर्ब आहे त्यावरतीही परिणाम होतो आणि आपल्या शेतामधले जे सूक्ष्म घटक आहेत ते सुद्धा मारले जातात आणि जे जीव असतात ते सुद्धा मारले जातात. त्यामुळं आपल्याला तोटा होतो फायदा होण्याऐवजी. परंतु तीच पाचट जर आपण उचलून आपल्या गोठ्यामध्ये टाकली तर आपल्या जनावरांनाही त्याचे अधिक फायदे होतात. त्याचबरोबर ती पाचट कुजल्यानंतरनं तिचं एक चांगलं शेणखत तयार होतं आणि तिचं शेणखत झाल्यामुळं ते आपल्याला परत रानामध्ये टाकता येतं आणि चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेता येतं. म्हणून असा दुहेरी फायदा आपल्याला मुक्तसंचार गोठ्यामध्ये जर आपण पाचट टाकली तर फायदा होऊ शकतो. आज तुम्ही त्यांच्याकडून ऐकलं की त्यांना काय फायदा होतोय, म्हणजे गायींना थंडीपासून संरक्षणही होतंय, दुसरी गोष्ट त्यांच्या नक्यांचं संरक्षण होतंय, लेमनेससारखे आजार टाळले जात आहेत. त्यानंतरनं दुसरी गोष्ट की त्यांना आल्हाददायक वातावरण तयार होते बसण्यासाठी, उठण्यासाठी. आणि मुक्तसंचार गोठ्यातला एक महत्त्वाचा स्तंभ आहे ते म्हणजे बेडिंग. तर अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांना हे बेडिंग होतंय. तर तुम्ही आता पाहू शकत असाल की गायीसुद्धा एकदम छान पद्धतीनं मुक्तसंचार करतायत, त्यावरती राहतायत आणि त्यांना याचा भरपूर असा फायदा होतोय. आणि त्यांनी अजून एक वाक्य चांगलं बोलले की ज्यावेळेस गायी चांगल्या पद्धतीनं राहतील, बसतील तर त्यांना त्यांच्या दुधामध्येही वाढ होते आणि जे थंडीमध्ये दूध कमी पडतं तर ते सुद्धा टिकून राहण्याची क्षमता आणि एका लेवलपर्यंत टिकून राहण्याची क्षमता वाढते. तर अशा पद्धतीनं आपणही आपल्या गोठ्यामध्ये जी काही पाचट असेल, पालापाचोळा असेल, अशा नैसर्गिक संसाधनांचा वापर करून बेडिंग तयार करा आणि आपला पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय चांगल्या पद्धतीनं करा. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा गोविंद. धन्यवाद.